सार्थ श्रीमद् दासबोध दशक दुसरा, समास सातवा, सत्वगुण लक्षण. श्रीराम समर्थ. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की मागील समासात भयंकर दुःख देणारा असा जो तमोगुण आहे तो सांगितला. आता अत्यंत दुर्लभ असा सत्वगुण ऐका, जो भजनाला आणि योगीजनांचा आधार आहे आणि दुःखाचे मूळ असणाऱ्या संसाराचा नाश करतो, ज्याच्यामुळे उत्तम गती मिळते, भगवत दर्शनाचा मार्ग सापडतो आणि ज्यामुळे सायुज्य मुक्ती प्राप्त होते. जो भक्ताचा आधार आहे, जो भवसागराचा आश्रय आहे, अर्थात संसाररूपी सागर तरून जाता येतो, जो मोक्षरूपी लक्ष्मीचे ऐश्वर्य आहे असा तो सत्वगुण आहे. जो परमार्थाचे सार सौंदर्य आहे, जो महात्म्याचे भूषण आहे आणि ज्याच्यामुळे रजोगुण व तमोगुण निरसन होते, जो अत्यंत दुःख देणारा आहे, जो परमात्म्याचा अनुभव देऊन लहरी उठवून जन्ममृत्यूचे निवारण करतो, जो अज्ञानाचा नाश करतो, जो पुण्याचे मूळ स्थान आहे आणि ज्यामुळे परलोकीचा मार्ग म्हणजेच परमार्थाचा मार्ग सुलभ होतो, असा हा सत्वगुण देहात प्रगट झाला म्हणजे ते अचानक होऊ लागते. त्याची लक्षणे अशी आहेत: ईश्वरावर सर्वाधिक प्रेम असणे, लौकिकाप्रमाणे प्रपंच सांभाळणे आणि अंतःकरणात सदैव विवेक जागा ठेवणे म्हणजे तो सत्वगुण होय. जो संसारातील दुःखाचा विसर पाडतो, भक्तिमार्ग स्पष्टपणे दाखवतो आणि भजनादी कर्मे उत्पन्न करतो तो सत्वगुण होय. जो परमार्थाची आवड उत्पन्न करतो, भावार्थाची गोडी वाढवतो, परोपकार करण्यात तत्परता आणतो तो सत्वगुण होय. जो स्नानसंध्या व पुण्यकार्य करतो, ज्याचे अंतःकरण अत्यंत शुद्ध व स्वच्छ कपडे असतात तो सत्वगुण होय. जो यज्ञ करतो आणि करवितो, तो स्वतः अभ्यास करतो आणि करवून घेतो आणि जो स्वतः दान करण्याचे पुण्यकर्म करतो तो सत्वगुण होय. हरिकथा निरूपणाची आवड, भगवंताच्या सगुण चरित्राची गोडी आणि श्रवणानंतर प्रत्यक्ष आचरणाने याचा क्रियापालट होतो तो सत्वगुण होय. घोडे, हत्ती, गाई, भूमी व अनेक प्रकारच्या रत्नाचे दान करतो तो सत्वगुण होय. धन, अन्न, वस्त्र आणि पाणी यांचे दान करतो व जो ब्राह्मणांना भोजन घालतो तो सत्वगुण होय. कार्तिक व माघ महिन्यातील स्नाने, व्रते, उद्यापने व दानधर्म करतो आणि निष्काम होऊन तीर्थाटन करतो, उपवास करतो तो सत्वगुण होय.
सहस्र भोजने, लक्ष भोजने तसेच नाना प्रकारची दाने मनुष्य सत्वगुणामुळेच निष्काम मनाने करतो. त्यात कामना असेल तर तो रजोगुण होय. तीर्थक्षेत्राचे ठिकाण जाऊन जो अंगारे म्हणजे जमिनी इनाम म्हणून अर्पण करतो, विहिरी व तळी सरोवरे बांधतो, देवालये व शिखराचे बांधकाम करतो, तो सत्वगुण होय. देवाच्या दारात जो धर्मशाळा बांधतो, पायऱ्या, दीपमाला, वृंदावने आणि पिंपळाचे पान बांधतो, तो सत्वगुण होय. देवासाठी जो लहान मोठ्या बागा लावतो, फुलबागा तयार करतो, पाण्याची सोय करतो, तो तपस्वी लोकांच्या मनात शांती देतो, तो सत्वगुण होय. स्नानसंध्यासाठी मठ आणि भुयारे बांधतो, नदीतीरावर पायऱ्या, घाट बांधतो आणि देवालयात जो भांडारगृहे म्हणजे कोठारे बांधतो, तो सत्वगुण होय. निरनिराळ्या देवाच्या स्थानी जो नंदादीप लावतो आणि देवाला दागिने, वस्त्र अलंकार अर्पण करतो, तो सत्वगुण होय. मृदुंग, टाळ, मोठे नगारे, ढोल, डफ इत्यादी मधुर आवाजाची वाद्ये आणि अनेक प्रकारची सुंदर सुंदर सामुग्री जो देवालयाला अर्पण करतो, जो भगवंताच्या भजनासाठी सदैव तयार असतो, तो सत्वगुण होय. छत्रे, पालख्या, दिंड्या, पताका, निशाणे, चवाऱ्या इत्यादी जो देवाला अर्पण करतो, तो सत्वगुण होय. वृंदावने, तुळशीची बने म्हणजे मोठ्या बागा, रांगोळ्या, सडा करण्याची आवड असणे म्हणजे तो सत्वगुण होय. नाना प्रकारची पूजेची भांडी, मंडप, चांदवे व आसने देवाला अर्पण करण्याची आवड असते. देवासाठी नाना प्रकारचे खाद्य नैवेद्य करतो, दुर्मिळ व सुंदर फळे जो देवाला अर्पण करतो, अशा प्रकारच्या भक्ताची ज्याला आवड असते, देवासाठी कोणतेही हलके काम ही सेवा म्हणून मनापासून अगदी करतो आणि गोड मानतो. स्वतः जो मंदिराची झाडलोट करतो तो सत्वगुण होय. पुण्यतिथी, पर्वणी व महोत्सवामध्ये ज्याचा जीव गुंतलेला असतो, जो त्यासाठी काया वाचा मनाने सर्वस्व अर्पण करतो, जो हरिकथा ऐकण्यास सदैव उत्सुक असतो, जो सुवासिक गंध, पुष्पमाळा, गुलाब बुक्का घेऊन देवासमोर सारखा उभा असतो, स्त्री असो वा पुरुष असो, प्रत्येकजण आपल्या शक्तीप्रमाणे पूजासहित घेऊन देवाच्या दारी उभा असतो, तो सत्वगुण होय. स्वतःचे महत्त्वाचे काम बाजूला सारून जो देवाकडे येतो, ज्याचे अंतःकरण सदैव भक्तीमध्ये रममाण असते, जो आपले मोठेपण बाजूला सारून देवासाठी अत्यंत हलके काम अंगावर घेतो, जो देवाच्या दारात तिष्ठत उभा असतो, जो देवासाठी उपोषण करतो, जो भोजन पान तंबाखू सोडतो, तो नित्यनियमाने जप आणि ध्यान करतो, तो सत्वगुण होय. जो कधी कठोर शब्द बोलत नाही, जो अतिशय नियमाने वागतो, जो योगी लोकांना संतुष्ट करतो, तो सत्वगुण होय. जो अभिमानाचा त्याग करून निष्काम होऊन भजन कीर्तन करतो, ज्यावेळी त्याचे अंगावर घाम रोमांच म्हणजेच अष्टसात्विक भाव उमटतात, तो सत्वगुण होय. जो अंतःकरणात देवाचे ध्यान करतो, ज्यावेळी त्याचे डोळे प्रेमभावाने भरून येते, त्यावेळी त्याला देहाचे विस्मरण घडते, तो सत्वगुण होय. ज्याला हरिकथेची म्हणजेच सगुण चरित्राची अत्यंत गोडी असते, त्या प्रेमभक्तीत कधीही बिघाड उत्पन्न होत नाही आणि आरंभापासून तो शेवटपर्यंत भगवंताचे प्रेम अधिकाधिक वाढत जाते, तो सत्वगुण होय. जो मुखाने हरिनाम घेतो, हाताने टाळ्या वाजवतो, नाचत नाचत भगवंताची ब्रिदे म्हणतो आणि हरिभक्तांची पायधूळ घेऊन कपाळी लावतो, ज्याला देहाभिमान क्षीण होऊ लागतो आणि विषयाबद्दल वैराग्य जोरात वाढू लागते, मायेचा पसारा खोटा आहे असे कळू लागते, संसारात गुंतून राहण्यात उपयोग नाही, त्यातून मोकळे होण्यासाठी काहीतरी उपाय करावा असा विवेक विचार हृदयामध्ये उत्पन्न होतो, तो सत्वगुण होय. संसारात त्रासून गेल्यावर काहीतरी भजन उपासना करावी असे ज्ञान म्हणजेच विचार ज्याच्या अंतःकरणात उत्पन्न होते, जो आपल्या आश्रमात म्हणजेच गृहस्थाश्रमात अत्यंत आदराने नित्यनियमाने पालन करतो, परंतु सतत त्याचे मन भगवत प्रेमामध्ये गुंतलेले असते, तो सत्वगुण होय. ज्याला भगवंता वाचून इतर सर्व गोष्टींचा वीट येतो, जो परमार्थाला जवळ करतो, संकटसमयी ज्याचे मनी धैर्य उत्पन्न होते, जो सदा सर्व काळ अनासक्त म्हणजे उदासीन असतो, नाना प्रकारच्या उपभोगाने ज्याचे मन विटलेले असते, ज्याला सतत भगवत भक्तीची आठवण येते, तो सत्वगुण होय. ज्याचे मन कोणत्याही दृश्य वस्तूत अडकत नाही, मनात सतत भगवंताचे स्मरण चाललेले असते, असा ज्याचा पक्का भावार्थ असतो, तो सत्वगुण होय. भगवंताविषयी असलेले प्रेम पाहून लोक ज्याला वेडा म्हणतात, तरी पण त्याच्या मनात अधिक प्रेम वाढत जाते, त्याच्या मनात पूर्ण निश्चय झालेला असतो.
आत्मस्वरूपाच्या विचारांनी बुद्धी भरून जाते. वाईट संशय आपोआप नाहीसे होतात. हे शरीर सत्कर्मी लावावे अशी अंतरंगी ओढ उत्पन्न होते, तो सत्वगुण होय. ज्याच्या आचरणात शांती, क्षमा व दया उत्पन्न होते, ज्याच्या अंतःकरणात सत्वगुणाचा उदय झाला असे समजावे. अतिथी अभ्यागत घरी आले असता काहीतरी खाऊ घातल्याशिवाय जो त्यांना जाऊ देत नाही, त्यांना यथाशक्ती दान देतो. वैरागी, गोसावी किंवा कोणी दुःखी दारिद्र्य माणूस आश्रमात आला तर गृहस्थ आश्रमाचे कर्तव्याप्रमाणे त्याला आश्रय देतो. घरात पोटभर अन्न नसताना देखील कोणी आला तर त्याला विनमुख जाऊ देत नाही. आपल्या शक्तीप्रमाणे जो नेहमी देत राहतो तो सत्वगुण होय. ज्याने आपली जीभ जिंकली आहे, ज्याची वासना तृप्त झाली आहे, ज्याला कोणतीही इच्छा उरली नाही तो सत्वगुण होय. जे होणार ते होणारच या विचारानुसार प्रपंचात मोठे संकट आले असता त्याचे मन डगमगत नाही, त्याचे चित्त शांत असते, तो सत्वगुण होय. एका भगवंतासाठी जो सर्व सुखाचा त्याग करतो, एवढेच नाही तर देहाचे प्रेम तो सोडून सोडून जातो. बाहेरील विषयवस्तूकडे वासना खेचीत असता तो डगमगत नाही. ज्याचे मनोधैर्य ढळत नाही तो सत्वगुण होय. शरीर रोगादी आपदांनी ग्रस्त झाले, तहान भुकेने व्याकुळ झाले, अशा अवस्थेतही ज्याच्या मनी भक्तीचा निश्चय कायम असतो तो सत्वगुण होय. श्रवण, मनन आणि निदिध्यास, सतत चिंतन या साधन मार्गाने ध्यास शुद्ध आत्मज्ञान व समाधान मिळते, तो सत्वगुण होय. ज्यास अहंकार नसतो, ज्याच्याजवळ आशा वासना नसते, ज्याच्याजवळ कृपा, दया, क्षमाभाव असते, जो सर्वांशी नम्रतेने बोलतो, जे नीतिधर्माची मर्यादा पाळून वागतो, जो सर्व लोकांना संतोष देतो, जो सर्वांशी लीनतेने वागतो, ज्याचा कोणताही विरोध नसतो, ज्याला कोणाचाही विरोध नसतो, जो परोपकारासाठी जीवन झिजवतो तो सत्वगुण होय. स्वतःचे काम करण्यापेक्षा दुसऱ्यांचे काम करण्याची ओढ ज्याला असते, दुसऱ्यांसाठी मरून कीर्ती उरवावी असे ज्याचे वर्तन असते, ज्याच्या नजरेस दुसऱ्यांचे गुणदोष दिसतात पण समुद्राप्रमाणे जो ते आपल्या अंतःकरणात साठवतो, प्रगट करत नाही, तो सत्वगुण होय. कोणी टाकून बोलला तर ते सहन करतो, त्यास उलट उत्तर देत नाही. राग आलाच तर तो आवरून धरतो.
आपण अन्याय केला नसताना कुणी आपल्याला छळतात, अनेक प्रकारे दुःख देतात, ते सगळे तो शांतपणे मनात साठवतो, सहन करतो, तो सत्वगुण होय. जो दुसऱ्यांसाठी शरीर झिजवतो, दुर्जन लोकांशी आपुलकीने वागतो, निंदा करणाऱ्यांवरही उपकार करतो, तो सत्वगुण होय. जेव्हा मन भलत्या विषयांकडे धाव घेऊ लागते तेव्हा त्यास विवेकाने आवरतो, इंद्रियांना ताब्यात ठेवतो, तो सत्वगुण होय. सत्कर्मे करावीत, वाईट कर्मे सोडून द्यावीत, भक्ती मार्गाने जावे असे ज्याला वाटते तो सत्वगुण होय. ज्याला प्रातस्नान आवडते, पुराण ऐकायला आवडते, मंत्रोपचाराने केलेली देवाची पूजा आवडते, ज्याला पर्वकाळाबद्दल मोठा आदर असतो व संत पूजा करण्यास जो तत्पर असतो, देवाच्या जन्मोत्सवाबद्दल ज्याला अतिशय प्रेम असते, तो सत्वगुण होय. कोणी पारशी माणूस परदेशात परगावात मेला तर जो त्याला अंत्यसंस्कार करतो अथवा त्यावेळी हजर राहतो तो सत्वगुण होय. एखादा माणूस दुसऱ्यास मारहाण करीत असेल तर मध्ये पडून तो भांडण थांबवतो, बंधनात पडलेल्या जीवांना जो सोडवतो, लिंगार्चन करणे, लाखोरी वाहने, अभिषेक करणे, नामसंकीर्तनावर विश्वास व श्रद्धा असणे, नामस्मरणावर विश्वास आणि श्रद्धा असणे, देवाच्या दर्शनासाठी वेळात वेळ काढून जाणे, तो सत्वगुण होय. संतांना पाहताच त्याच्याकडे धाव घेतो, त्यांच्या दर्शनाने अत्यानंदाने हेलावून जातो, त्यांना मनापासून नमस्कार करतो. संतांची कृपा ज्याच्यावर होते त्याने आपल्या वंशाचा उद्धार केला असे समजावे. सत्वगुणामुळे ज्याच्या ठिकाणी ईश्वराचा अंश अधिक असतो, जो लोकांना सन्मार्ग दाखवतो, जो त्यांना हरिभक्तीस लावतो, अज्ञानी लोकांना ज्ञान शिकवतो, तो सत्वगुण होय. ज्याला पुण्यसंस्कार, देवप्रदक्षिणा व देवास नमस्कार या गोष्टी आवडतात, ज्याच्यापाशी उत्तम पाठांतर असते, ज्याला भक्तीची ओढ असते, भक्तीची इच्छा असते, जो ग्रंथाचा संग्रह करतो, अनेक प्रकारच्या धातूंच्या मूर्तीची पूजा करतो, तो सत्वगुण होय. देवपूजेची चकचकीत भांडे, जपमाळ, गोमुखी, आसने व पवित्र स्वच्छ वस्त्रे आवडतात, तो सत्वगुण होय. ज्यास दुसऱ्यास दुःख झाले असता दुःख होते, दुसऱ्यांच्या संतोषाने ज्याला सुख वाटते, वैराग्य पाहून त्यास आनंद होतो, तो सत्वगुण होय. जो दुसऱ्यांचे भूषण ते आपले भूषण व दुसऱ्यांचे दूषण ते आपले दूषण मानतो, दुसऱ्यांच्या दुःखाने जो स्वतः कष्टी होतो, तो सत्वगुण होय. असो, आता हा विचार खूप झाला. तात्पर्य हे की ज्याला देवाधर्माची मनापासून आवड असते, आणि आहे. त्याचे मन देवधर्मात रमते आणि जो कामनारहित भगवत भक्ती करतो तो सत्वगुण होय. सात्विक माणसाच्या अंगी आढळणारा हा सत्वगुण संसार सागरातून तारणारा आहे व सत्वगुणाने ज्ञानमार्गातील आत्मनात्म विवेक उत्पन्न होतो. सत्वगुणाने भगवंताची भक्ती घडते. सत्वगुणाने ज्ञानप्राप्ती होते, आत्मज्ञान प्राप्ती होते व सत्वगुणानेच सायुज्य मुक्ती मिळते. अशी ही सत्वगुणाची स्थिती मी माझ्या बुद्धीप्रमाणे थोडक्यात सांगितली. आता श्रोत्यांनी सावध होऊन पुढील समासाकडे लक्ष द्यावे. समास सातवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.